तुमच्या आयुष्यात तुमचा मुलगा बनून, मुलगी बनून, सून बनून, जावई बनून कोण येतं? ज्याच्याशी तुमचं काही घेणं देणं बाकी असतं. ते घेण्या देण्यासाठी ते ह्या जन्मात तुमच्या पोटी जन्म घेतात. कधी कधी आपण असं म्हणतो की ह्यानं माझ्याकडनं हे घेतलं, ते दिलं नाही, पण काय माहीत ते त्यानं खरंच आपल्याकडनं घेतलं की ते आपलं मागच्या जन्माचं देणं बाकी होतं. जे देऊ आणि घेऊ ते आपल्याकडे फिरून परत येणार आहे, बरं का? कर्मफळ प्रत्येकाला मिळतं, ते कुणालाच चुकत नाही. फार पूर्वीच्या काळची कथा आहे. एक शिपाई होता. त्याचं आपलं असं कुणीच नव्हतं, ना आई ना बाप ना बहीण ना भाऊ. त्याची जी पण मिळकत होती तो ती साठवून ठेवत असे. एक दिवस त्याची ओळख एका व्यापाऱ्यासोबत होते. व्यापाऱ्यासोबत हळूहळू त्याची फार घट्ट मैत्री होते. काही दिवसांनंतर व्यापाऱ्यानं त्याला सांगितले की तुझी जी मिळकत आहे ती तू अशीच ठेवतोस, त्यातून तुला काहीही फायदा होत नाही. पण जर तू ते माझ्या व्यापारामध्ये लावशील तर तुला देखील त्याचा खूप सारा फायदा होईल. शिपायाला देखील ही गोष्ट पटली. त्यानं विचार केला की माझे लग्न झाल्यानंतर या होणाऱ्या नफ्यामुळे माझ्या बायको मुलांचे जीवन खूपच चांगले होईल. त्यामुळे त्यानं आपली जी मिळकत होती ती सर्व व्यापाऱ्याला त्याच्या व्यापारामध्ये लावण्यासाठी देऊन टाकली. आता झाले काय की व्यापाऱ्याला आणखीन पैसे मिळाल्यामुळे त्यानं आपला व्यवसाय आणखी वाढवला आणि त्यामध्ये त्याला खूप सारा नफा झाला. जो अगोदर जितका श्रीमंत होता त्यापेक्षाही जास्त श्रीमंती त्याच्याकडे आली. व्यापारी तर खूपच आनंदात होता. त्यातल्या त्यात एक दिवस लढाई सुरू झाली. लढाई सुरू झाल्यामुळे त्या शिपायाला लढाईवरती जावे लागले. त्या लढाईवर जाण्यासाठी त्या शिपायाला जी घोडी दिली गेली होती ती घोडी खूपच मदमस्त होती. तिला लगाम लावल्यावर देखील ती थांबायचं नाव घेत नसे. उलट लगाम दिल्यावर ती जास्त पळत असे. असे करता करता ती घोडी नेमकी दुश्मनांच्या छावणीत जाऊन थांबली. आता दुश्मनांच्या छावणीत गेल्यावर तिथे दुश्मनांनी त्या शिपायाला पकडले आणि त्याला ठार केले. शिपाई मारला गेला. ही गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळली तेव्हा तो खूप आनंदित झाला, कारण आत्ता जो झालेला नफा होता आणि मुद्दल व्यापाऱ्याला कुणाला द्यायची नव्हती, कारण त्याने ज्याच्याकडनं ती घेतली होती तो तर आता मरण पावला होता. शिवाय शिपायाचं कुणी वारस नव्हतं, त्याच्यामुळे ते सर्व पैसे आता व्यापाऱ्याकडेच राहणार होते.
असेच दोन तीन वर्ष निघून गेले. त्यानंतर व्यापाऱ्याच्या घरी पुत्ररत्न झाला. व्यापारी खूप आनंदित झाला. त्यानं पूर्ण गावभर मिठाई वाटली. व्यापाऱ्याचा तो मुलगा खूपच हुशार होता. व्यापारी देखील त्याला खूप चांगले शिकवत होता. त्याच्या शिक्षणावरती अधिकाधिक खर्च करत होता, ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनू शकेल. जसा जसा मुलगा मोठा होत होता तसा तो व्यापारी खूप आनंदित होत होता. जेव्हा मुलाचं शिक्षण पूर्ण झालं, मुलगा मोठा झाला, तेव्हा व्यापाऱ्याने ठरवले की आता आपला मुलगा मोठा झालेला आहे, तेव्हा आपण मुलाचं लग्न करून द्यावं आणि हा सर्व कारभार मुलाच्या हाती सोपवावा. आपण मात्र आता संन्यासाश्रम घ्यावा. त्याप्रमाणे त्याने मुलगी बघितली, लग्न ठरले. लग्नाच्या दिवशी तर व्यापारी खूप आनंदात होता. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मुलगा खूप हुशार होता, त्याचं शिक्षण खूप चांगलं झालं होतं. आता मुलाचे लग्न झाले होते, व्यापार वृद्धी पण खूप चांगली झाली होती. त्याने आता विचार केला की आपण या सर्व व्यापातून मोकळे झालो आहोत. पण लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतर मात्र मुलगा खूप आजारी पडला. व्यापाऱ्याने खूप सारे डॉक्टर, वैद्य, हकीम सर्व काही करून झालं, पण मुलाला मात्र कशाचाही गुण येत नव्हता. जो जे सांगेल, जितके सांगेल तितके पैसे व्यापारी खर्च करत होता, पण मुलाच्या प्रकृतीत मात्र कशाचाच फरक पडत नव्हता. एक दिवस डॉक्टरांनी सांगितले की आता संपलं, आता तुमचा मुलगा वाचणार नाही. त्याला जो असाध्य रोग झालेला आहे त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्याचा मृत्यू होणार आहे. डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून मात्र व्यापाऱ्याला खूप दुःख होत होतं. त्याला काय करावं सुचत नाही. तो रडत रडत आपल्या मुलाला घेऊन घरी जात असतो. तेव्हा घरी जाताना त्यांना रस्त्यामध्ये एक सद्गृहस्थ भेटतो. त्याने व्यापाऱ्याला विचारले, काय झालं, तुम्ही इतके दुःखी का आहात? तेव्हा व्यापाऱ्याने सांगितले की हा माझा मुलगा आहे, हा खूप हुशार आहे, हा खूप शिकला आहे, त्याचं लग्न झालं आणि त्यानंतर हा आजारी पडला. मी खूप सारी औषधे केली, पण आता डॉक्टर सांगत आहेत की हा वाचणार नाही. तेव्हा त्या गृहस्थाने सांगितले की अरे, इतकीशी गोष्ट आहे, याच्यासाठी तुम्ही इतके दुःखी आहात. आमच्या गावामध्ये एक वैद्यबुवा आहेत. ते वैद्यबुवा अगदी मेलेल्या माणसाला देखील खाडकन उठवून उभे करतात आणि तुमचा मुलगा तर जिवंत आहे. तुम्ही त्यांच्याकडे त्याला घेऊन जा, ते तुम्हाला फक्त दोन आण्याचे औषध देतील आणि त्या दोन आण्याच्या पैशांमध्ये तुमचा मुलगा खाडकन उठून उभा राहील.
हे ऐकल्याबरोबर व्यापारी खूपच आनंदित होतो. तो पटकन आपल्या मुलाला त्या वैद्याकडे घेऊन जातो. वैद्य मुलाला पाहतात आणि दोन आण्याच्या पुड्या त्याला देतात आणि घरी जाऊन त्याला त्या देण्यास सांगतात. व्यापारी आपल्या मुलाला घरी घेऊन जातो. घरी आल्यावर वैद्यांनी दिलेली पुडी त्याला खायला देतो. ती औषधाची पुडी खाल्ल्याबरोबर त्याचा मुलगा मरण पावतो. आता मात्र व्यापारी खूप म्हणजे खूपच दुःखी होतो. त्याला काय करावं ते कळत नाही. तो रडत होता, त्याची बायको रडत होती, नवीन नवरी रडत होती, संपूर्ण गाव रडत होता. सर्व वातावरण शोकाकुल झालेले होते. तेव्हा तिथून एक महात्मा जात होते. तेव्हा महात्म्यांनी हे शोकाकुल वातावरण पाहिले. तेव्हा ते तिथे आले आणि त्यांनी विचारले की काय झालं आहे, तुम्ही सगळे इतके दुःखी का आहात? तेव्हा तेथील एका गृहस्थानं त्या महात्म्याला सांगितले की हा जो मुलगा आहे तो अगदीच तरुण होता, त्याचं आत्ताच लग्न झालेलं होतं आणि तो मरण पावला आहे, म्हणून सर्वजण दुःखी आहेत. आता ते महात्मा त्या व्यापाऱ्याकडे जातात आणि त्याला म्हणतात, काय झालं, तू इतका का रडत आहेस? तेव्हा व्यापारी म्हणाला, माझा मुलगा इतक्या तरुण वयामध्ये मृत्यू पावलेला आहे, तर मी रडू नको तर काय करू? तेव्हा महात्मा त्याला म्हणाले, अरे पण त्या दिवशी तर तू खूप आनंदात होतास. तेव्हा व्यापाऱ्याने विचारले, कोणत्या दिवशी? तेव्हा महात्मा म्हणाले, ज्या दिवशी त्या शिपायानं त्याची जमापुंजी तुला दिली होती तेव्हा. व्यापारी म्हणाला, हो, त्या शिपायानं ती त्याची जमापुंजी मला माझ्या व्यापारात लावण्यासाठी दिलेली होती, त्यामुळे मी आनंदात होतो, कारण त्यामुळे माझा व्यापार अजून वाढणार होता. त्यानंतर महात्मा म्हणाले की पण त्यानंतर देखील तर तू खूप आनंदात होतास, तू खूप आनंद साजरा केलास, तू पूर्ण गावामध्ये पेढे देखील वाटले. तेव्हा व्यापारी म्हणाला, कधी? महात्मा म्हणाले, तू खूप आनंदित झालास ज्या दिवशी शिपाई मरण पावला आणि त्यानंतर तू जेव्हा तुला मुलगा झाला तेव्हा तू पूर्ण गावामध्ये पेढे वाटले. तेव्हा व्यापारी म्हणाला, शिपाई मरण पावला तेव्हा मी आनंदात होतो, कारण मला आता त्याचे पैसे परत द्यावे लागणार नव्हते, कारण त्याला कुणीही वारस नव्हते. जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा मी मिठाई वाटली, कारण मुलगा झाल्यामुळे आनंदी वातावरणामध्ये सर्वच जण पेढे वाटतात, म्हणून मी देखील वाटले. त्यानंतर महात्मा म्हणाले, पण त्या दिवशी तर तुझे पाय अगदी जमिनीला टेकत नव्हते, तू तर खूपच आनंदात होतास. तेव्हा व्यापाऱ्याने विचारलं, कोणत्या दिवशी? तेव्हा महात्मा म्हणाले, ज्या दिवशी तुझ्या मुलाचा विवाह होता.
व्यापारी म्हणाला, आता माझ्या मुलाचा विवाह आहे. विवाह आहे म्हटल्यावरती मी तर आनंदातच असणार. प्रत्येक वडिलांचं ते स्वप्नच असतं. तेव्हा महात्मा त्याला म्हणाले की इतक्या सगळ्या दिवशी जर तू इतका आनंदात होतास तर मग आज तू दुःखी का आहेस? तेव्हा व्यापारी म्हणाला की आज तर माझा मुलगा मरण पावला आहे, त्यामुळे मी दुःखी आहे, त्यामुळे मी रडतो आहे. तेव्हा महात्मा त्याला म्हणाले की तू दुःख करण्याचं काहीही कारण नाही आहे. तू शिपायाकडनं जे पैसे घेतले होते ते पैसे घेण्यासाठी तो शिपाई तुझा मुलगा बनून आला होता. मुलगा जेव्हा जन्माला आला तेव्हा तू मिठाई वाटलीस, मुलाच्या शिक्षणावरती तू खर्च केलास, मुलाच्या राहणे सहाणीमनावरती तू खर्च केलास. आता राहिलेली रक्कम जी होती ती तू मुलाच्या लग्नाच्या वेळेस खर्च केलीस. आता शिपायानं तुला दिलेली मुद्दल संपली होती, त्याच्यावरती तुला जो नफा झालेला होता तो सर्व नफा दवाखान्याच्या रूपामध्ये खर्च झाला. आता सर्व खर्च झाल्यावरती त्या पैशांमध्ये फक्त दोन आणे बाकी राहिलेले होते. ते दोन आणे, ते शेवटचे दोन आणे तू वैद्याला the less. तिथे शिपायाचा सर्व हिशोब संपला आणि तो मुलगा मरण पावला. तेव्हा व्यापारी म्हणाला की ठीक आहे, मी जे शिपायाकडनं पैसे घेतले होते ते वसूल करण्यासाठी शिपाई माझ्या मुलाच्या रूपामध्ये माझ्या घरी जन्माला आला होता. पण ही जी त्याची बायको आहे तिचे काय? ती तर आता तरुणच आहे, ती इतक्या तरुण वयामध्ये विधवा झालेली आहे. तेव्हा महात्मा म्हणाले की ही त्या शिपायाची घोडी आहे, जी ऐन तारुण्यामध्ये त्या लढाईमध्ये शिपायाला शत्रूच्या छावणीमध्ये घेऊन गेली होती आणि तिच्या मदमस्तपणामुळे शिपाई मारला गेला होता. तिच्या मदमस्तपणामध्ये शिपाई ऐन तरुण वयामध्ये मारला गेलेला होता. त्याची शिक्षा म्हणून ती ह्या जन्मी त्याची पत्नी म्हणून आली. तिनं त्याला तरुण वयामध्ये धोका दिला होता, म्हणून ह्या जन्मामध्ये शिपायाने देखील तिला तरुण वयामध्ये धोका दिलेला आहे. तुम्ही जे केलेलं कर्म आहे ते तुम्हाला काहीही करून फेडावं लागतं. त्याचे फळ तुम्हाला कधीच चुकत नाही. केलेलं कर्म माणूस विसरतो, पण हा निसर्ग, ही सृष्टी ते कधीच विसरत नाही. आपला बदला घेण्यासाठी जो तो पुन्हा फिरून येतच असतो. म्हणून तर म्हणतात ना की आपण केलेलं चांगलं आणि वाईट कर्म आपला पिछा सोडत नाही, ते कुठल्या ना कुठल्या जन्मात आपल्यासमोर येऊन परतफेड करतच. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.